मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा अनघाला म्हणतात, अगं झाली का तुमची मेहंदी काढून? त्यावरती अनघा म्हणते, मेहंदी काढणारी मुलगी अजून यायची आहे. त्यावरती आप्पा म्हणतात, माझ्या नातवाचा साखरपुडा आहे. अरे अभि, झोप येईपर्यंत अजिबात कुणी शांत बसायचं नाही. तू गाणी लाव, आपण सर्वजण नाचूयात. असं म्हणून आता आप्पा अभिला गाणं लावायला सांगतात. अभि म्हणतो, बरं ठीक आहे आप्पा, असं म्हणून तो आता गाणं लावतो. तेव्हा घरातील सर्वजण आता एक एक करून डान्स करू लागतात. तेव्हा संजना खूपच रागात सर्वांकडे आता पाहू लागते. दुसरीकडे नितीन म्हणतो, मेहंदी वगैरे नंतर, अगोदर आपण आता गाणी लावून डान्स करायचा आणि मी या मुलीला आज नाचवणारच आहे, असं म्हणून तो आरोहीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो की नंतर मेहंदी काढ. आता नितीन एक छान असं गाणं लावतो, सर्वजण त्यावर नाचत असतात. अरुंधती आता मनूला घेऊन नाचत असते, तर दुसरीकडे यश देखील खूप आनंदात असतो, तो देखील सर्वांबरोबर नाचत असतो. संजना रागातच त्याच्याकडे पाहत असताना तो तिला इशारा करतो की इकडे ये, पण ती आता तेथून निघून जाते. दुसरीकडे आशू आता नागिन डान्स करत असतो, तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात, तर तो खूप लाजतो आणि नॉर्मल माणसासारखं नाचू लागतो. तेव्हा आता सर्वजण त्याच्यावर हसतात. दुसरीकडे अनिरुद्ध देखील आता मागे हटत नाही, तो सर्वांबरोबर आनंद व्यक्त करत असतो. त्यावेळी अनघाचं लक्ष आता कांचनकडे जातं, तर कांचन नुसती आपली अभिकडे पाहत असते. अनघा तिच्याजवळ जाते आणि म्हणते, चला ना आजी, तुम्ही प्लीज असं शांत नका राहू. त्यावेळी तू कशी शांत राहू शकतेस, तू एवढा आनंद कसा व्यक्त करू शकतेस? कारण अभि आता उद्या कॅनडाला जाणार आहे, तू कशी एवढी शांत राहते मला कळतच नाही. अनघा म्हणते, हा आनंद आहे ना तो फक्त वरवरचा आहे. अभि जातोय ती गोष्ट मला अजिबात आवडलेली नाही, मलाही तेवढंच दुःख झाले. त्यावेळी कांचन म्हणते, मग तू त्याला अडव ना. अनघा म्हणते, ताईने मला एक गोष्ट सांगितली आहे, आजचा आणि उद्याचा दिवस एवढा स्पेशल करायचा, आपण सर्वजण एवढे खुश आहोत असं दाखवायचं की अभिचा पाय इथून निघाला नाही पाहिजे. म्हणजे त्याच्याबरोबरच्या ज्या काही आठवणी आहेत, आपण त्याच्याबरोबर जो काही वेळ स्पेंड करू तो अगदी स्पेशल असला पाहिजे, म्हणजे अभिचं इथून जाणं मुश्किलच होईल. त्यावरती आता कांचनला देखील ही आयडिया आवडते, म्हणूनच ती आता खुश होते. तर अनघा हात पुढे करते, यश देखील तितक्यात तेथे येतो, कांचनला घेऊन सर्वांसोबत नाचायला जातो. दुसरीकडे ती मुलगी आरोहीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी आलेली असते. आरोही खूपच खुश असते. त्यावेळी अनिश तिची गंमत करतो आणि म्हणतो, यशचा व्हिडिओ कॉल आला आहे. तेव्हा आरोही लगेच आता मोबाईलकडे पाहते. त्यावेळी सर्वजण तिची गंमत करतात, तिच्यावर हसतात. मग आता यशला फोटो पाठवायला पाहिजे. आरोही तू इकडे बघ, मी तुझे फोटोज काढतो असं अनिश म्हणतो आणि फोटो काढत असतो. मनू आता आरोहीच्या मेहंदीकडे पाहत अरुंधतीला म्हणते, काकू मला तशी मेहंदी काढायची आहे. अरुंधती म्हणते की एवढी अवघड मला नाही जमायची. वेळी आता मनू ठीक आहे असं म्हणते. तिकडे यशच्या हातावर देखील ती मुलगी मेहंदी काढत असते. त्यावेळी घरातील सर्वजण खूपच खुश असतात. यश सारखा आता अभिकडे पाहत असतो, परंतु अभि आपली नजर चोरत असतो. आता यशच्या हातावर आरोही हे नाव ती मुलगी काढते. त्यावेळी आता त्या मेहंदीकडे यश पाहतच राहतो. दुसरीकडे यशच्या नावाची मेहंदी आता आरोहीच्या हातावर आता काढलेली असते, तेव्हा ती गालातल्या गालात हसते आणि यशची आठवण काढत त्या आठवणींमध्ये रमते. काही वेळाने आता अभि पुढे येतो आणि यशला घट्ट मिठी मारतो. तेव्हा त्या दोघांमधील असणारं ते बॉन्डिंग आणि प्रेम पाहून सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. अनघा आता कांचनकडे पाहते. त्या दोघींना देखील खूपच आनंद होतो, कारण अभि हा कुटुंबाच्या बाबतीत खूप हळवा आहे ही गोष्ट त्यांना कळून चुकलेली असते. इकडे मनू आता झोपलेली असते. आशू तिच्या जवळच बसलेला असतो, तिच्या आठवणींमध्ये रमलेला असतो. तेवढ्यातच तिथे अरुंधती येते. तिच्या हातावर आता मेहंदी असल्यामुळे तिने कानाला फोन लावलेला असतो आणि ती बोलत असते. आता फोन ठेवायचा कसा हा प्रश्न तिलाही पडतो. ती म्हणते की आशू प्लीज फोन घ्या ना. तो म्हणतो हो सॉरी, माझ्या लक्षातच आलं नाही. अगं तुझ्या हातावर सुद्धा मेहंदी आहे ना. त्यावेळी ती म्हणते हो, आजकाल तुम्हाला बायको आहे ना त्याचाच विसर पडत चालला आहे, माझ्या वाट्यालाच नाही येत तुम्ही. त्यावरती आशू म्हणतो अरुंधती अगं तसं काही नाही आहे, एखाद्या गर्दीतही माझी नजर सतत तुलाच शोधत असते, कुठे दिसतीये का हे सतत मी इकडे तिकडे शोधत असतो. मी जर ऑफिसमध्ये असलो ना 24 तासामधील 24,000 वेळा तुझी आठवण मला येत असते. आता मला माहिती आहे मी तुझ्या वाट्याला येत नाही, कारण मनूकडे जास्त वेळ द्यावा लागतो. त्यावेळी अरुंधती म्हणते पण माझी काही हरकत नाही. आता काय विचार चालू होता डोक्यात मनूबद्दल मला सांगा बरं. आशू एकदम शांत होतो आणि म्हणतो की काही नाही. तो आता मनूकडे पाहतच राहतो. ती झोपलेली असते तेव्हा तो म्हणतो अरुंधती मी एका वेगळ्याच गोष्टीचा विचार करतोय, म्हणजे पुढचा, मनूच्या हातावर अचानक मेहंदी पाहून. तर आता पुढे आशू म्हणतो अगं मला असं वाटतंय आरोहीकडे पाहून आपल्या मनूची मेहंदी आपण पाहू की नाही. अरुंधती म्हणते का नाही पाहणार, एवढे म्हातारे नाही आहोत की आपण तिच्या जगात नसू. आशू म्हणतो तोच विचार मी करत नाही अगं अरुंधती, मनू आपल्याकडे आयुष्यभर राहील ना हा विचार मी करतोय. अरुंधती म्हणते हो तोच विचार मी करते, तुम्ही जी मनूबद्दल स्वप्न पाहताय ना तीच मी सुद्धा मनूबद्दल पाहतीये, पण आपल्याला अशी घाई करून चालणार नाही, कारण आपण तिच्यावर हक्क दाखवण्यापेक्षा हे घर तिला हक्काचं वाटलं पाहिजे. या घरात राहून तिला घराची ओढ लागणार नाही. थोडं आपल्यापासून म्हणजे काही वेळ ती घरापासून लांब राहिली ना मग तिला आपली ओढ लागेल. त्यावरती आता आशू म्हणतो अरुंधती मला माहिती आहे तुला नक्की काय म्हणायचंय. तुला असं वाटत असेल ना अरुंधती की मी तिला शाळेत जाऊ द्यावं, पण एका रात्रीत मी तो निर्णय बदलणार नाही. अरुंधती म्हणते माझं तसं म्हणणं नाही आहे. आशू म्हणतो माझा अजूनही मायावर विश्वास नाही आहे. तर आता माया उद्या इकडे येणार आहे खरपुड्याच्या प्रोग्रॅमसाठी. असं आता हा तिला कुणी इन्व्हाइट केलं, काही गरज होती का ह्याची असं आशू विचारतो. अरुंधती म्हणते हे पहा अहो मनूने हट्ट केला, मग आरोही हो म्हणाली, मी तरी काय करू.
तिने आत्ता कॉल नव्हता केला का मायाने? तेव्हा आत्ता मायाचा कॉल आला होता का असं आशू विचारतो. अरुंधती म्हणते हो. तेव्हा हे फोन प्रकरण मला अगोदर संपवायचं आहे, ती सारखी आपल्या मुलीच्या जवळ येते. अरुंधती म्हणते की ती आपली अजूनही मुलगी नाही आहे. आशू म्हणतो ती तुझी नसेल पण माझी आहे असं म्हणून तो रागातच तेथून जातो. आता अरुंधती द्विधा मनस्थितीमध्ये अडकते. दुसरीकडे यश आता आरोहीला कॉल करतो. आरोही आपली गॅलरीत बसलेली असते आणि यशबरोबर फोनवर गप्पा मारत असते. तेव्हा यश म्हणतो मला अगोदर माझी मेहंदी तुला दाखवायची होती. त्यावरती आरोही म्हणते काय, तू मेहंदी काढली असं म्हणून ती खूप हसत असते. त्यावेळी यश म्हणतो तू माझ्यावर हसतेस का? आरोही म्हणते अरे मला खरंच माहीत नव्हतं तू माझ्यासाठी मेहंदी काढली म्हणून. तेव्हा मलाही माझी मेहंदी अगोदर तुलाच दाखवायची होती असं ती त्याला म्हणते, पण आता मी तुला दाखवू शकत नाही ना, तेव्हा मी उद्याच तुझी मेहंदी पाहील असं आता यश म्हणतो. त्यावेळी आता आरोही अजूनच हसू लागते. यश विचारतो एवढं हसायला काय झालं? आरोही म्हणते अरे तू मेहंदी काढली मला याचं आश्चर्य वाटतंय असं म्हणून ती खूपच हसू लागते. तो म्हणतो तुझी पांचट जोक मारायची सवय अजून गेली नाही वाटतं, आजकाल तुझं हे जास्त वाढत चाललंय हां आरोही, परंतु तू हसताना खूप छान दिसते, मला खूप आवडतेस. त्यावेळी आरोही म्हणते की तुला कसं माहीत आत्ता मी हसताना छान दिसतीये म्हणून? यश म्हणतो मी माझ्या डोळ्यांमध्ये दुर्बीण ठेवली आहे आणि सतत तुला पाहत असतो. त्यावेळी आरोही म्हणते अरे मग तुझे डोळे खूप दुखत असतील ना सारखं मला पाहून पाहून असं म्हणून ती पुन्हा हसते आणि यशची चांगलीच गंमत करत असते. यश म्हणतो तू उद्या भेट मग पाहतो तुझ्याकडे, असं वाटतंय की आत्ताच यावं आणि तुझ्या बोटामध्ये ती अंगठी घालावी. आरोही म्हणते हो ना, मला हे असंच झालंय, आता हा दुरावा नाही सहन होत. दोघेही आता रोमॅन्टिक गप्पा मारतात. तर आरोही आता यशला म्हणते यश I love you. यश देखील तिला I love you to म्हणतो. उद्याच मी आता अंगठी पाहणार आहे, मी अजून अंगठी पाहिली नाही असं म्हणतो. त्यावेळी आरोही म्हणते हो ना, ते तर लक्षातच राहिलं नाही, तू हे मला असं फ्लर्ट करतोस ना ते मला खूप आवडायला लागलंय असंही तो म्हणतो. ते यशला आता बेडवर एक पत्र दिसतं तेव्हा तो आरोहीला म्हणतो मी फोन ठेवतो हा, नंतर तुला कॉल करतो. त्यावेळी आरोही म्हणते नको करू, कारण मग मी जागीच राहील आणि उद्या फोटो चांगले येणार नाही. त्यावेळी आता कुणाचं काय तर कुणाचं काय असं म्हणून यश फोन ठेवतो. पत्र तो हातात घेतो तर ते पत्र गौरीचं असतं. तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. समोर संजना उभी असते. ती म्हणते अरे हे गौरीचं पत्र आहे आणि मीच ठेवले. आरोहीचं खरं रूप जेव्हा तुला समजेल तुमच्या दोघांच्या प्रेमाचा दी एंड होईल, तुझ्याकडे या पत्रांशिवाय दुसरं काहीच राहणार नाही. संजना तेथून गेल्यानंतर यश लगेच ते पत्र वाचू लागतो. तेव्हा गौरीने आता खूप काही आठवणी लिहिलेल्या असतात. तेव्हा यशचे डोळे आता भरून येतात. यश आता गौरीच्या आठवणींमध्ये रमून जातो. तेवढ्यातच तेथे अनिरुद्ध येतो आणि यशकडे पाहत असतो. यशची ही झालेली अवस्था अजिबात त्याला पाहवत नसते. गौरीने खूपच इमोशनल असं पत्र लिहिलेलं असतं, मनाला भावणारं. त्यामुळे यश आता गौरीचा विचार करू लागतो. त्याला काय करावं हे देखील सुचत नाही. त्यामुळे त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये गुरुजी आता आलेले असतात, कारण यश आरोहीचा साखरपुडा असतो. गुरुजी घरातील सर्वांना म्हणतात की यश आणि आरोहीच्या पत्रिकेमध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यावेळी कांचन विचारते काय झालं? तेव्हा आता गुरुजी म्हणतात यशचा अगोदर एक साखरपुडा मोडला आहे, हे तर आपल्याला नाकारता येत नाही आहे. तेव्हा सर्वजण म्हणतात की हो, मग पुढे? त्यावेळी आता गुरुजी म्हणतात की आरोही आणि यशचे गुण जुळत नाही आहे, मी त्यांचे गुण जुळवण्याचा खूप प्रयत्न केला, तू त्यांच्या संसारामध्ये मला पुढे खूप अडचणी दिसत आहेत. आता हे ऐकताच आरोही, अरुंधती आणि बरोबर देशमुखांकडील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.